सांडग्याची भाजी करणार आहे, सांडग्याची. मस्तपैकी सांडगा भाजून घेतला. आता त्यात कांदा टाकू.
ब्राईटनेस वाढव. पुढे जाऊन दाखव.
हा बघ, झालं बघ त्याचं सुरू फेका फेकीचं. तोवर आपला कांदा भाजतोय, तोवर आपण ना हे पापड केलेले, हे पापड, हे सांडगे तळून पण खाता येते आणि भाजून पण खाता येते. कुरडया आणि हे बटाट्याची चकली आहे. तर हे पण तळून दाखवते तुम्हाला. तेल तापले आता, बघू. कांदा परततोय तोवर बारीक गॅस केलाय मी. कार्टून नाही, कार्टून ते आगाव. तेल तापलंय जरा. ए तळल्यावर असं दिसतं भारी छान छान. स्टॉप कर मधून मध्ये. झाले खारवडीचे भाजून तळून घेतले मी. भाजून पण करतात आणि तळून पण खातात. तर मी तुम्हाला तळून दाखवते. दादा, तुझा उजेड पडत असेल त्याच्यात.
नाही पडत.
नाही पडत. हे कुरडे. हे बटाट्याच्या चकल्या. बटाटे चकली अशी फुगते. तेल तापले माझं जास्त. अंधार पडतो दादा तुझा, दिसतंय का तिकडून?
नाही पडत म्हणून.
बटाट्याच्या चकल्या असं होतं. अरे बास तुटल की. आता पापड तळू. दीदी आज खुश म्हणून आज मम्मीने आज लय तळले भारी भारी. पापड बघा किती छान. तर हे पापड अश्विनीची ऑर्डर होती, तिने दिलेली, त्यासाठी पापड बनवलेले होते हे.
आता अजून 2 किलोची ऑर्डर आलेली आहे, तर वाळत्यात बाहेर पापड. तर सांडगे ते सगळं आणले, आता पॅकिंग करायची मस्तपैकी. तर सांडगा आपल्या तेलातला भाजलेला आहे, तर त्यात आता चटणी वगैरे टाकून घेते. काळा मसाला टाकणार आहे मी, कोथिंबीर चिरून ठेवली असं तळून. आणि असं पण भाकरी बरोबर खाऊ शकतो सांडगा. माझ्याकडून जरा थोडासा जास्त भाजला गेला. लाईट जाते काय? तर हे झाले आपले पापड. बघा किती छान भाजलेत मी, छान झाले. दीदी आमच्या आल्या आल्या खुश. चिम्याव ए पोरा. तर त्यात आता आपण काळा मसाला टाकून घेऊया. कांदा परतलेला आहे चांगला. ए पोळण त्याला भाजला, त्याला गरम आहे ते.
ते गेलं खाऊन.
खाऊन गेलं का? भाजल त्याला हाताला. मी कोणता मसाला टाकला बोलत बोलत बोलत. थोडासा तिखट लागत असेल. आता हे सांडगं काय खात नाहीत पोरं, नुसता रसा रसा खाते. तर आता ह्यात काढून टाकू आणि वाटून बी टाकता येते बारीक. छान सांडगे केलेले आहे. शेंगदाण्याचं कूट वाटून ठेवलेलं आहे. तर आता त्यात टाकूया. तर झालं. आणि मीठ कधी पण तेलातच परतायचं. पाणी टाकते जास्त. छान सांडगा आपल्याला. दादूला सांडगा आवडतो का? तर केली सांडग्याची भाजी बघा छानपैकी अशी शिजली, सरबरीत सांडगा केलेला आहे मी. दिसलं का छानपैकी. आता मस्तपैकी भाकरी करायच्या, भात करायच्या आणि पापड बिपड तळले खायचं, मस्तपैकी जेवण करायचं. सकाळी अजून लवकर उठायचं, कोंड्याच्या पापड्या करायच्या आणि ते आता सांडग्याची पॅकिंग करायची. आता जेवण बिवण करणार आम्ही सगळी आणि मग सगळे पॅकिंग करायचे. तर या तुम्हाला दाखवते. आता भरून आणले सांडगे, वाळलेत बिळलेत. हे 2 किलोचे पापड केलेले आहेत. तर उद्या सकाळी ऑर्डर आहे जी 1 किलोची ऑर्डर द्यायची, त्यामुळे सुकू ठेवलेत, वाळलेत आता चांगले. फॅन लावला होता असं ठेवलेत, पण ह्याच्यावर झाकून ठेवले असं. तर हे झाले. आता हे संध्याकाळी पॅकिंग करायची अजून. आणि तर की 10 किलोची ऑर्डरच आहे सांडग्याची आहे, अशी कॅरी बॅगमध्ये बांधून द्यायच्यात. आणि ह्यात बॉक्समध्ये खारवडे खारवडे आहेत 5 किलोचे, हे पण 5 किलोची ऑर्डर आहे. तर हे सगळं जेवण करायचं आणि हे सगळं पॅकिंग करायचे आणि द्यायचे. उद्या बाजरीचे खारवडे आणि कोंड्याच्या पापड्या करायच्या. आणि पापड अजून राहिलेत आमचे लाटायचे. लाटता लाटताच आम्ही हे भरायला गेलतो काय ऑर्डर द्यायला, तर हे पापड अजून एवढे लाटायचे राहिलेत. आता बघूया वेळ भेटेल तेव्हा काय काय करावं तरी का. आणि गहू नीट केले, दळण द्यायचे. उद्या पोरांना चपाती नाही खायला.
तर आता भाकरी वगैरे करते आणि कोणाला हवेत बाजरीचे सांडगे, खारवडे, पापड हे कमेंट करून नक्की सांगा. नाहीतर व्हॉट्सअपला माझा नंबर आहे 9922689851. हा व्हॉट्सअपचा पण नंबर हाच आहे. तर ह्याला मेसेज करून तुम्ही विचारू शकता हे कसं किलो, ते कसं किलो, आणि ऑर्डर टाका. तर चला, बाय.